Bhoomiputra News, वास्तव बातमी. ST महामंडळाच्या पंढरपूरमधील जागेवर राज्यातील पहिले 34 फलाटांचे चंद्रभागा यात्रा बसस्थानक आणि त्याला जोडूनच 1000 भाविक क्षमतेचे यात्री निवास उभारण्यात आलंय. ST महामंडळाचे पंढरपूरमध्ये अद्ययावत बसस्थानक असून या स्थानकातून शेकडो बस राज्यभरात प्रवाशांची नियमित ने आण करत असतात. मात्र आषाढी आणि कार्तिकी सारख्या मोठ्या यात्रांसाठी ते बसस्थानक अपुरे. त्यामुळे ST महामंडळानं 11 हेक्टर जागेवर 34 फलाटांचं भव्य चंद्रभागा यात्रा बसस्थानक उभारलंय. तसेच पंढरपूरला दररोज येणाऱ्या भाविकांची निवासाची अल्पदरात सोय व्हावी या दृष्टीनं बसस्थानकाला लागूनच यात्री निवास बांधण्यात आलाय. या यात्री निवासामध्ये एकाच वेळी सुमारे 1000 यात्रेकरू राहू शकतात. येथे ST कर्मचारी आणि यात्रेकरूंसाठी 2 सुसज्ज उपहारगृहेही बांधण्यात आली आहेत. ST महामंडळाचा राज्यातील हा पहिलाच प्रकल्प असून त्यासाठी 33 कोटी रुपये खर्च आलाय. या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या समारंभाला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित राहणार आहेत. आषाढी आणि कार्तिकी यात्रांच्या निमित्तानं येणाऱ्या भाविकांसाठी या बस स्थानकावरून राज्यभरातील विविध ठिकाणी ST बस सोडण्यात येणार आहेत. येथे STच्या सुमारे 500 कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्थाही करण्यात आली असून याबरोबरच सुमारे 1000 भाविकांची निवाऱ्यासाठी यात्री निवास बांधण्यात आलाय, अशी माहिती ST महामंडळाकडून देण्यात आली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.